नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. शेतकरी मित्रांनो, मी आहे आता सध्याला कांदा शेतीमध्ये. तर मित्रांनो, या कांद्याला आता लावून दीड महिना झालेला आहे. तर कांद्यावर मित्रांनो असा पिवळा रोग पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं शेंडे ह्याचं पिवळं व्हायला लागलेत मित्रांनो. त्याच्यासाठी आम्ही मित्रांनो आज स्प्रिंकलर जोडलेला आहे. आता लाईट गेली मित्रांनो, जोडून ठेवलंय फक्त, आता उद्या चालू करायचंय. तर ह्याच्यावर असा रोग पडलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या कांद्याचं बी म्हणलं तर येलोरा बी आहे मित्रांनो ह्या कांद्याचं. आणि येलोरा बियावर थोडंसं इगिन कमी असतं मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही येलोरा कांदा लावलेला आहे. नाहीतर दरवर्षी आमचा पंचगंगा असतो मित्रांनो. पंचगंगा या बियावर जरा रोग जास्त असतोय मित्रांनो, त्याच्यामुळे येलोरा यावर्षी लावलेला आहे. या कांद्याला मित्रांनो आता लावून दीड महिना झाले. दीड महिन्यात आम्ही मित्रांनो एक कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे. फक्त एक कीटकनाशकाची फवारणी केली आणि एक चोवीस चोवीसचं पोतं फेकलेलं आहे मित्रांनो, खत फेकलेलं आहे चोवीस चोवीसचा. आणि आज थोडा आज एम ओ पी म्हणून एक पोतं टाकलं आहे मित्रांनो. खत टाकून उद्या आता पाणी चालू करायचं, त्याच्यासाठी स्प्रिंकलर जोडून ठेवलंय. तर दीड महिना झालेला आहे मित्रांनो. कांद्याची कंडिशन कमेंटमध्ये सांगा कशी आहे, तुम्ही बघून घ्या. तर तुम्ही लावलाय का नाही कांदा हे हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. स्प्रिंकलर आता उद्या चालू करावं लागेल. <coughs> शेंड ह्याचं मित्रांनो असं जळायला लागले तर पिवळं पडायलेत. कांद्यात गवत पण लय झालं, दोन दिवस आम्ही अटाळून काढलंय मित्रांनो, त्याच्यामुळे गवत कमी दिसत आहे. तरी एकदा खुरपून घ्यावं लागतंय आता मित्रांनो. कांदा सहजासहजी तीन ते साडेतीन महिन्यामध्ये निघतोय मित्रांनो. कांद्याला आता दीड महिना झालेला आहे, अजून दीड महिन्यानंतर कांदा निघतो. तर हे मित्रांनो अर्धा एकर कांदा आहे. अजून एक आपलं तिकडं एक एकर कांदा लावलेला आहे, त्याचा पण व्हिडिओ मी लगेचच टाकणार आहे. तर कांदा कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.